नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mauliksk या चॅनलवरती. मी राहुल इंगळे. मंडळी, आपण आज राजम्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. जे काही शेतकरी आहेत आपले, जवळपास आपल्याकडं 4 वर्षापासून जे आहेत आपल्या मार्गदर्शनाखाली ते यशस्वी राजम्याचं उत्पादन घेत आहेत. तर आवर्जून त्यांनी बोलवल्यामुळं 2 वर्ष झालं बोलवत होते, वेळात वेळ काढून आज त्यांच्या प्लॉटवर या ठिकाणी आलेलो आहेत. मी सध्या आहे गौर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. या ठिकाणी जे आपले शेतकरी त्यांनी राजम्याची लागवड केली, जवळपास 5 ते 6 एकराची लागवड आहे. काही जे प्लॉटमध्ये आता उभा आहेत तो प्लॉट यांनी पेरून 15 दिवस, 15 ते 20 दिवसाच्या दरम्यानचा कालावधी झालेला आहे. काही वर आहे तो 25 ते 30 दिवस, एक महिनाभराचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी आलेलो आहे. तर त्या अनुषंगानं एकच आपल्याला व्हिडिओ करण्याचं कारण की यांचा जो आहे अनुभव, ह्यांच्याच विनंतीवरून की बाबा मला बोलायचंय म्हणले की बाबा तुम्ही जे आहेत आज 4 वर्ष झालं मी तुमच्या माध्यमातून राजम्याचं उत्पादन घेतोय. सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी राजमा केला होता त्यावेळेस त्यांना मार्गदर्शक असेल किंवा जे राजम्याविषयी माहिती कमी होती, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघून ते सुरुवातीला 4 वर्षाखाली आपल्याकडे आले होते आणि त्यानंतरपासून जे काही मार्गदर्शन, औषधं असतील, खतं असतील हे आपण देत होतो आणि त्यानुसार ते एकदम समाधानी आहेत. तर थोडक्यात त्यांचं जे काही म्हणणं आहे त्यांच्या विनंतीवरून आपण ऐकूयात. नमस्कार,
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे तुमचं आपल्या mauliksk या चॅनलवरच बोला हे करून. एकंदरीत आता आपण जे आहे तुमचं नाव सांगा पूर्ण आणि पत्ता सांगा, समोरच बघून बोलायचं, काय अडचण.
प्रदीप किसन शेळके, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बर, आता हे आपण किती दिवस झालं करता हो?
4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं.
हो.
तर सुरुवातीला काय आयडिया किंवा अगोदर कुठले पिकं घेत होता, इथं काय होतं आता जे उभा आहेत आपण?
आज अगोदर हरभरा, अगोदर सोयाबीन घ्यायची, सोयाबीन नंतर हरभरा घ्यायचा.
हां,
पण हरभऱ्यामध्ये काय म्हणावं असं भरघोस उत्पन्न निघत नव्हतं. मग त्यासाठी मर वगैरे लागायची, नियोजन लागत नव्हतं, दुकानदारांनी काहीतरी औषध द्यायची, त्याच्यामुळे काही नियोजन लागलं नाही.
नाही त्याचं कारण मर वगैरे.
एकंदरीत करता करता राजम्याची निवड केली आणि पहिल्या वर्षी काही म्हणावं असं उत्पन्न निघालं नाही.
बर बर
मग तुमचे व्हिडिओ मोबाईलवर बघून तुमचा तपास काढला आणि तुमच्याशी संपर्क केला.
बर
मग त्यातून तुम्ही चांगल्या प्रकारची औषध दिली, खतं दिली, त्याच्यामुळे माझं चांगलं उत्पन्न निघायला लागलं.
बर बर. आता एकंदरीत समजा आता किती वर्ष झालं आपण लागवड करतो राजम्याची?
4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं.
हो.
आता सरासरी जे आहे आपले जे काही शेतकरी आहेत, त्यांना मिनिमम सांगा की आपण म्हणजे राजमा परवडेबल आहे का आणि एका एकरात किती उत्पन्न निघू शकतं, इतर पिकापेक्षा कसा चांगला आहे, म्हणजे त्याचं नियोजन असेल, इतर पिकापेक्षा तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यात झटजोम जास्त आहे, अगर खर्च जास्त आहे, परवडेबल आहे का नाही आणि एकरी किती उत्पन्न निघतंय?
दुसऱ्या पिकापेक्षा राजमा ही चांगलंच पीक आहे, पण परवडेबल पण आहे. आणि व्यवस्थित जर खताचं ही नियोजन जर केलं, अगर चांगला जर सल्ला घेतला दुकानदाराचा, तर 10 ते 12 क्विंटल च्या पुढं पण जाऊ शकतंय. अगर मिनिमम 10 क्विंटल तर उतार निघू शकतो.
बरं, आता तुम्ही एकंदरीत एका एका एकरामध्ये किती उत्पन्न घेता?
10.
तुम्हाला जे आहे पैसे किती भेटतात? पैशामध्ये भाव असेल किंवा समजा 10 क्विंटल निघाला, व्हरायटीनुसार तुम्हाला आतापर्यंत मागच्या वर्षी किती झालं, त्याच्या मागच्या वर्षी किती किती उत्पन्न झालं, किती हजाराचं एका एकरमध्ये?
एका एकरमध्ये भाव जर व्यवस्थित भेटला तर एका एकरमध्ये लाख रुपयाचं उत्पन्न होतंय राजम्याचं.
बर, हां,
भाव जर अलीकडे आला तर थोडं अलीकड पलीकडे होऊन जाते.
सरासरी एक 80,000 ते 1 लाखापर्यंत मिनिमम होऊ शकते म्हणायचं.
1 लाखापर्यंत होऊ शकतंय.
साधारण खर्च किती वाटतोय तुम्हाला एकराला येईल?
साधारण खर्च
एक एकराला एक सरासरी तुमचं बियाणं असेल हे की एक फवारण्या किंवा बियाणं एक लमसम जर म्हणलं तर तुमच्या अंदाजाने
लमसम जर म्हणलं तर एक 10 ते 12 हजार रुपये,
12,000 ते 15,000 रुपये पकडू आपण, बरोबर, बियाण्यासहित 15,000पर्यंत येऊ शकतं.
15,000 रुपये आती. हो, बियाण्यासहित. हो, येऊ शकतो.
बरं, आता तुम्हाला जे आहे आपल्या दुकानी येता तुम्ही, तुमचा अनुभव कसा होता की सुरुवातीला तुम्ही आले कसे, तुम्हाला काय वाटलं? सुरुवातीला तुम्ही लागवड केली ती कुठलाच अनुभव नव्हता, मार्गदर्शन करायला बी कोणी नव्हतं. मग आपली चॅनल असेल किंवा दुकानाची भेट कशी झाली ही एकदा आपल्या सर्व शेतकऱ्यांना सांगा.
मी पहिल्यांदा आमच्या इकडल्या असं बागातल्या फवारण्या घेतल्या, पण रिझल्ट काही आले नाहीत. म्हणावे अशी औषध दिली नाहीत, रिझल्ट आले नाहीत. मग एक माझा मित्र होता, मित्राने तुमचा नंबर दिला, तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला, परत तुमच्या चॅनलवर बी माहिती काही कळाली, त्याच्यानुसार मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमच्यापाशी आलो. तुम्ही व्यवस्थित औषध दिली आणि ती राजम्याचं ज्या टायमाला मी फर्स्ट टाईम केला होता त्यावेळेस ते राजमा मोडायचाच होता मला, कारण त्यात काहीच येणार नव्हतं हे मला सिद्ध झालं होतं. म्हणून शेवट पर्यंत तुमच्यापाशी आलतो, पण तुमच्या फवारणीनं चांगला रिझल्ट आला आणि त्यावेळेस मला 10 क्विंटल उतार निघाला एकरी.
एकरी. बरोबर. बरं, आता आपल्या शेतकऱ्यांना काय सांगताल की बाबा जे राजम्यात काही जण नाराज झालेले आहेत, काही समजा त्यांना नियोजन व्यवस्थित भेटलं नसेल, मार्गदर्शन नसेल, काही शेतकरी जे आहेत की काही थोडं निगेटिव्ह मध्ये आहेत, बाबा राजमा परवडत नाही, काही शेतकऱ्यांना सांगतात, त्यांना काय सांगताल की बाबा करायचं असेल तर कसं नियोजन करा, अगर परवडेबल आहे का नाही इतर पिकापेक्षा?
राजमा हे इतर पिकापेक्षा परवडेबल आहे, पण नियोजन मात्र मी तुमच्याकडून घेतलंय सगळं. तुम्ही मला सगळं व्यवस्थित दिल्यामुळे माझं सगळं सक्सेस झालंय. तसं तुमच्याकडून त्यांनी औषधं घेतली तर अजून त्यांचं पण चांगलं होईल.
तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना.
नाव माझं प्रदीप किसन शेळके, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. Mobile number 8010715696.
तर मंडळी, जे काही आपले शेतकरी होते यांनी यांचा अनुभव सांगितला. तर आता सर्व शेतकऱ्यांना काही इथं माझ्यापर्यंत येणं शक्य नाही, इथं यावं अशी पण इच्छा नाही किंवा माझ्याकडनं औषधं घ्यावी ही पण इच्छा नाही. एक अनुभव ह्यांची विनंती होती म्हणून व्हिडिओ केला. मी शक्यतो असे व्हिडिओ पाठवत नाही, पण एक कुठेतरी प्रेरणा राहावी की शेतकऱ्यांना की बाबा जे काही निगेटिव्हिटी आहे शेतकऱ्याबद्दल, जे काही एक नैराश्यच तयार झालंय आपल्या राजम्याबद्दल, ते कुठंतरी दूर व्हावं या अनुषंगानं हा व्हिडिओ आपण केला होता. यांचं जे आहे मनोगत आपण सर्वोत्परी ऐकलं, त्यांचा त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितला. तर त्या अनुभवानुसार त्यांना जे आहे सुरुवातीला माझ्याकडे आले होते व्हिडिओ बघून वगैरे, व त्यानुसार त्यांना सगळे व्यवस्थित नियोजन करून दिलं आणि त्या वर्षी त्यांना एकरी 80 ते 85 हजाराचा एकरामध्ये त्यांना माझ्या माहितीनं 5 ते 6 एकर त्यांचा राजमा होता. त्या वर्षी त्यांना उत्पन्न झालं आणि त्यामुळंच त्यांनी आज मला 2 वर्ष झालं बोलवत होते. आज कसा तरी योग लागला, वेळात वेळ काढून मी त्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आता जो आहे हा 15 दिवसाचा प्लॉट आहे, ह्यांना एक फवारणी आपण दिलेली. प्लॉट सुंदर आहे, कुठेही मर नाही किंवा इतर कुठल्याही गोष्टी नाहीत. फक्त एकच सांगतो मंडळी, जे काही आपले सर्व राजमा उत्पादक शेतकरी आहेत, सध्या थंडी वाढलेली आहे, त्या थंडीच्या अनुषंगानं फक्त आपण एक करणं, जर प्लॉट ह्या वेळेला 3 ते 4 किंवा 12 ते 1च्या दरम्यान जर प्लॉट सुकत असेल तरच पाणी द्या, पाणी जास्त प्रमाणामध्ये देऊ नका. फुलाच्या अवस्थेत, शेंगाच्या अवस्थेत असेल तर भरपूर पाणी दिलं तरी चालेल. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर मी मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवरती सकाळी 11 ते संध्याकाळी 6 पर्यंत आपण कॉन्टॅक्ट करू शकता. जर अनावधानाने मी जर कामामध्ये व्यस्त असेल, कस्टमर असेल किंवा बाहेर असेल, तुमचा नाही फोन रिसीव्ह केला तर त्याच नंबरला मला आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील संपर्क करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.